धक्कादायक, लग्ना दिवशीच उच्च शिक्षित तरुणीची आत्महत्या. सोलापुरातील घटना. सोलापूर शहरातील हत्तुरे वस्तीजवळील कामरान चौक येथे पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. सालिया मेहबूब शेख, राहणार ओम नमः शिवाय नगर, सोलापूर या उच्च शिक्षित तरुणीने भर मंडपात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. रविवारी सालिया शेखला हळद लागली होती आणि सोमवारी तिचं लग्न होणार होतं. घरी पाहुणे आले होते. सर्वत्र आनंदाचा माहोल असताना ही धक्कादायक घटना घडली. तिने राहत्या घरी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पंख्याच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत सालिया शेख हिने पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनला विनंती अर्ज करत एक अर्ज केला होता की मला समीर चांद साहेब शेख, सलमान पीर साहेब शेख आणि वाशिम शेख, सर्व राहणार कुमटे, यांनी सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तुझं लग्न कोणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचा अर्जात नमूद केलाय. जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठोस भूमिका परिवाराने घेतली आहे. दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवला.